जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे आणि एक संदेश या निमित्तानं दिला जातो आहे. देशातलं जे तानाशाह नरेंद्र मोदीचं सरकार आहे तिला उलथून लावणं हाच लोकांनी ध्येय घेतलेला आहे आणि त्याच्या आधारावर इथं या उन्हामध्ये लोक प्रणितीताईचा फॉर्म भरायला इथं आलेले आहेत. आता तो ऊसतोड कामगार राहिला की अजून किती श्रीमंत झालेला आहे, त्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्याची संपत्ती किती आहे हे तपासा, त्याची संपत्ती किती आहे हे तपासा. आता तो ऊसतोड कामगार नाही राहिला, त्याच्यामुळे ऊसतोड कामगाराच्या घामाला या पद्धतीचं अपमानित करण्याचं काम भाजपने करू नये. महाराष्ट्रामध्ये 48 जागा महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे. त्यांचं जे नरेंद्र मोदीचं इंजिन आहे ते फेल झालेलं आहे, बिघडलेलं आहे. जनतेने त्याला संपवण्याचं काम निर्णय घेतलेला आहे.